नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून हेमांगी कवीला ओळखले जाते. ती कायमच तिच्या पोस्टमुळे चर्चेत असते. आता नुकतंच हेमांगी कवीने एक कारनामा केला आहे. त्याचे काही फोटो तिने सोशल मीडियावर शेअर करत त्याबद्दल सविस्तर पोस्ट लिहिली आहे. हेमांगी कवीने एस यू व्हीची नवीन कार खरेदी केली आहे. तिने ही कार गेल्या वर्षी खरेदी केली असली तरी त्या कारचे फोटो तिने पहिल्यांदा शेअर केले आहे. हे फोटो शेअर करत तिने चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. शेवटी घेतलीच असे कॅप्शन तिने या फोटोंवरती केले आहे. हेमांगीने गाडी खरेदी केल्यानंतर मालाडच्या शोरूममध्ये छोटी पूजा केली होती. त्यानंतर तिने आपल्या आवडत्या ठिकाणच्या दादरच्या शिवाजी पार्क येथील उद्यान गणेश मंदिरात गाडीची व्यवस्थित पूजा केल्याचे तिने सांगितले. इतकंच नाही तर ती ही नवीन कार गावी घेऊन गेली. तिथे तिने आई, काका, चुलत भाऊ आणि वहिनी यांच्या हस्तेही पूजा केली. आज तिच्या गाडीला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने तिने खास पोस्टही केली. हेमांगी आपल्या नव्या गाडीला प्रेमाने बेटा क्रेटा असे म्हणते. हेमांगी कवीच्या या पोस्टमुळे तिच्या चाहत्यांनी तिचे अभिनंदन केले आहे. तिने नेहमीप्रमाणेच आपल्या खास शैलीत तिचा हा आनंद साजरा केला. दरम्यान हेमांगी कवी सध्या हिंदी टेलिव्हिजनवर महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहे. कैसे मुझे तुम मिल गए या मालिकेत ती भवानी चिटणीस या नायिकेच्या आईची व्यक्तिरेखा साकारत आहे.